राजकारणात नाती कधी दुरावतात, कधी जवळ येतात, कधी रक्ताची नाती राजकीय समीकरणांपेक्षा दुय्यम ठरतात, तर कधी त्याच रक्तांच्या नात्यामुळे नवीन समीकरणं जन्माला येतात. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपासून असंच एक रोचक घडामोड घडतीये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ, जे दोन दशकांपेक्षा जास्त काळ एकमेकांच्या विरोधात उभे राहिले, ते आता पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या मार्गावर दिसत आहे. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. अलीकडेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्यांची पत्नी रश्मी ठाकरे आणि त्यांचाच मुलगा आदित्य ठाकरे यांनी manse अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दादरमधील शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन गणेश दर्शन घेतले. ही भेट विशेष होती, कारण गेल्या तीन महिन्यात ठाकरे बंधूंची ही तिसरी भेट होती. त्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन अध्याय सुरू होणार आहे असा प्रश्न सर्वत्र चर्चेत आलाय. या घडामोडी समजून घेण्यासाठी आपल्याला आधी shivsena आणि manseचा इतिहास पाहावा लागेल. शिवसेनेची स्थापना नाईन्टीन सिक्स्टी सिक्स मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी केली. मुंबईत मराठी तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात, त्यांना स्थानिक पातळीवर सन्मान मिळावा यासाठी त्यांनी आंदोलन उभारलं. काही दशकात shivsena मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभावी शक्ती म्हणून उभी राहिली. पुढे नाईन्टीन नाईन्टी फाईव्ह साली भाजपा आणि shivsena युतीने राज्यात पहिलं हिंदुत्ववादी सरकार स्थापन केलं. त्या काळात राज ठाकरे हे बाळासाहेबांचे राजकीय वारसदार मानले जात होते. त्यांची आक्रमक वक्तृत्व शैली, संघटन कौशल्य आणि रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्याची क्षमता यामुळे त्यांना बाळासाहेबांचा खरा वारस म्हटलं जात होतं. मात्र दोन हजार तीन मध्ये शिवसेनेत वारस हक्काचा प्रश्न निर्माण झाला. बाळासाहेबांनी पक्षाचा कार्यभार उद्धव ठाकरे यांच्याकडे दिला. त्यामुळे राज ठाकरे नाराज झाले आणि दोन हजार सहा मध्ये त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचं नेतृत्व सांभाळताना मावळ आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन स्वीकारला. त्यांनी विकास, पर्यावरण आणि शहर नियोजनावर भर दिला. दुसरीकडे राज ठाकरे यांनी manseच्या माध्यमातून आक्रमक मराठी अस्मिता आणि हिंदुत्वावर जोर दिला. दोन हजार आठ मध्ये त्यांनी मुंबईत उत्तर भारतीयांविरोधातील आंदोलन छेडलं. रेल्वे परीक्षा, टॅक्सी परवाने, नोकऱ्यांमध्ये मराठींना प्राधान्य यासाठी जोरदार भूमिका घेतली. यामुळे manseला मर्यादित पण ठोस मतदारसंघ तयार झाला. दोन हजार बाराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत manseने सत्तावीस जागा जिंकून शिवसेनेला धक्का दिला. मात्र पुढील काळात manseचं बळ कमी होत गेलं. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत manseला केवळ एका जागेवर विजय मिळाला. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये तर manse एकही जागा जिंकू शकली नाही. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेला काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आणून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील मोठं पाऊल होतं. मात्र दोन हजार बावीस मध्ये शिंदे गटाच्या बंडामुळे त्यांचं सरकार कोसळलं. या घटनेनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येतील का हा प्रश्न उभा राहिला. गेल्या काही महिन्यात ठाकरे बंधू सलग तीन वेळा भेटले. वरळी डोम मधील मराठीच्या मुद्द्यावर झालेल्या कार्यक्रमात ते एकत्र दिसले. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे मातोश्रीवर गेले आणि आता उद्धव ठाकरे शिवतीर्थवर गेले. या भेटींना मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनीही प्रतिसाद दिला आणि श्री गणेशाने सद्बुद्धी दिली आहे भाऊ एकत्र आले तसेच राहावेत असं विधान केलं, त्यामुळे या भेटीला राजकीय रंग चढला. मुंबई महापालिका ही भारतातील सर्वात श्रीमंत स्थानिक स्वराज्य संस्था आहे. जवळपास पन्नास हजार कोटींचं वार्षिक बजेट असलेल्या या महापालिकेवर नियंत्रण मिळवणं म्हणजे मोठं राजकीय यश आहे. shivsena गेली तीन दशक या महापालिकेवर वर्चस्व ठेवत आली आहे. पण दोन हजार सतरा मध्ये भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकून शिवसेनेला मोठं आव्हान दिलं. शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, तर manse फक्त सात जागांवर सीमित राहिली होती. दोन हजार बावीस मध्ये महापालिका निवडणुका झाल्या नाहीत, पण दोन हजार पंचवीस मध्ये त्या होणार आहेत. या निवडणुकांमध्ये भाजप शिंदे गट एकत्र लढणार आहेत, त्यामुळे मतविभाजन झाल्यास ठाकरे गट आणि manse दोघांनाही मोठं नुकसान होईल. मुंबईत अंदाजे तीस टक्के मराठी मतदार आहेत. उर्वरित मतदारांमध्ये गुजराती, उत्तर भारतीय मुस्लिम आणि दक्षिण भारतीयांचा समावेश आहे. शिवसेनेचा पारंपरिक आधार मराठी मतदार आहे, पण गेल्या काही वर्षात हा टक्का घटला आहे. त्यामुळे manse सोबतची युती केल्यास मराठी मतदारांची एकजूट साधता येईल. ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांचा फायदा नक्कीच होऊ शकतो. मत विभाजन टळेल, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि मराठी मतदार पुन्हा एकत्र येतील. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे या दोन तरुण नेत्यांचं कॉम्बिनेशन तरुण मतदारांना आकर्षित करू शकतं. मात्र धोकेही आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची विचारधारा काही बाबतीत वेगळी आहे. राज ठाकरेंनी घेतलेली आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका आणि उद्धव ठाकरेंनी घेतलेली धर्मनिरपेक्ष भूमिका यात विसंगती आहे. त्यामुळे मुस्लिम मतदारांवर याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. राजकीय विश्लेषकांच्या मते उद्धव ठाकरे यांच्याकडे मजबूत संघटनात्मक केडर आहे, तर राज ठाकरे यांच्याकडे नरेटिव्ह तयार करण्याची ताकद आहे. दोघं एकत्र आले तर महायुतीसमोर आव्हान उभं राहील. मात्र फक्त दोन भावांच्या एकत्र येण्याने लगेच राजकीय गणित बदलणार नाही. मुंबईत भाजपाचं वर्चस्व वाढतंय, शिवसेनेचा मतदारसंघ तुटलेला आहे आणि मराठी मतदारसंख्या कमी होतीये. आज महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे ठाकरे बंधू खरंच पुन्हा एकत्र येतील का? आणि जर ते एकत्र आले तर मराठी मतांचं विभाजन थांबेल, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि मुंबई महापालिकेचं समीकरणही बदलू शकेल. पण राजकारणात फक्त नाती पुरेशी नसतात, तर समीकरण आणि मतदारांचा ताळमेळ महत्वाचा ठरतो. एकत्र येणं फायदेशीर ठरेल की तोट्याचं, हे ठरवणं अखेर ठाकरे बंधूंच्याच हातात आहे. या सगळ्यांवरती तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.